मित्रांनो, बहुजन, अभिजन, ब्राह्मण, राजकारण याच्या पलीकडे आपण बोलणं गरजेचं आहे. जो मूळ आपला जो बेस आहे, जो पाया आहे, तो समजून घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण सामाजिक बदल घडवून आणत नाही तोपर्यंत राजकीय बदल घडणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, आजपासून लक्षात ठेवा, आजपासून या चॅनलवर जवळपास 99% राजकीय व्हिडिओ येणार नाहीत. तरीसुद्धा आपल्या सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने हे चॅनल आवर्जून पहा. प्रत्येक व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, बहुजनांसाठी महत्त्वाचा आहे, अभिजनांसाठी महत्त्वाचा आहे, भारतातील प्रत्येक नागरिकासाठी, तो कोणत्याही जातीचा असो, प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे. जर त्याला जीवन समजून घ्यायचं असेल, जर त्याला जीवनाचा अर्थ समजून घ्यायचा असेल, जर त्याला समाजकारण समजून घ्यायचं असेल आणि राजकारणाचा बेस जर समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला हे चॅनल, हे व्हिडिओ पूर्ण पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये आपण पाहतो भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, त्याला नितीन गडकरी सुद्धा अपवाद नाहीत. आणि लक्षात ठेवा, आपण एकीकडे बहुजन ब्राह्मण असा वाद करत असताना भ्रष्टाचाराला मात्र कोणत्याही जातीच्या सीमा नाहीत. बहुजनामधले नेते सुद्धा भ्रष्टाचारामध्ये वरती आहेत आणि अभिजनामधले, ब्राह्मणामधले नेते सुद्धा भ्रष्टाचारामध्ये वरती आहेत. म्हणजे यामध्ये जात आडवी येत नाही. त्यामुळे येथील मूळ समस्या, मूळ तत्वज्ञान समजून घेणं गरजेचं आहे आणि हे समजणं खूप गरजेचं आहे प्रत्येक भारतीयाला. प्रत्येक भारतीयाला हे बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. हे बेसिक नॉलेज झाल्याशिवाय तुम्ही चांगले नागरिक होणार नाहीत आणि तुम्ही जोपर्यंत चांगले नागरिक होणार नाही तोपर्यंत तुम्ही हा बदल घडवून आणू शकणार नाहीत. जर येथील नागरिकांना जर समज नसेल, लक्षात ठेवा, जर येथील नागरिकांना जर ज्ञान नसेल, उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी पुढं अनेक उदाहरण देणार आहे. तथागत गौतम बुद्धांचं उदाहरण देणार आहे. त्याच्या अगोदर आपण जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं अत्यंत छोटं उदाहरण पाहू. मित्रांनो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज जवळपास महाराष्ट्रातील प्रत्येकाला माहीत आहेत. आता महाराष्ट्रामध्ये नाही म्हटलं तरी प्रत्येक गावामध्ये 4 कीर्तनकार आहेत, 2-4 प्रवचनकार आहेत, 2-4 मृदंगाचार्य आहेत, 2-4 गायक आहेत, 10-5 भजनी मंडळ आहे आणि हे सगळेजण तुकाराम महाराजांचे अभंग म्हणतात, तुकाराम महाराजांचे विचार सांगतात. परंतु जो बेसिक विचार आहे तुकाराम महाराजांचा, जो वास्तववादी विचार आहे, जो रिअलिस्टिक विचार आहे, तो मात्र कोणीही मांडताना दिसत नाही आणि तो मांडणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याशिवाय त्याशिवाय या गोष्टी आपल्याला समजणार नाहीत. मित्रांनो, आपण जागतिक विद्वानामध्ये कार्ल मार्क्स यांचं नाव घेतो, परंतु कार्ल मार्क्स यांच्याही अगोदर 200 वर्ष डी क्लास झालेले तुकाराम महाराज आपल्याला माहीत नसावेत, याच्यासारखं दुर्दैव काय आहे. तुकाराम महाराजांचा जन्म प्रचंड श्रीमंत वर्गामध्ये झालेला, लक्षात ठेवा, प्रचंड श्रीमंत घरामध्ये जन्म झाला त्यांचा. आजच्या काळामध्ये एखाद्या आमदारा, खासदाराची, मंत्र्याची, कॅबिनेट मंत्र्याची जेवढी प्रॉपर्टी आहे अशा श्रीमंत घरामध्ये तुकाराम महाराजांचा जन्म झाला. परंतु तुकाराम महाराजांनी, लक्षात ठेवा, तुकाराम महाराज महाजन होते, सावकार होते आणि त्यांनी स्वतःची सावकारकी बुडवली, लोकांचं कर्ज माफ केलं. ज्यावेळेस दुष्काळ होता, लक्षात ठेवा, ज्यावेळेस दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळामध्ये तुकाराम महाराजांनी कर्जमाफी दिली आणि स्वतःची दिली, लक्षात ठेवा. आणि आज दुष्काळ आहे, आज मराठवाड्यामध्ये दुष्काळ आहे, पंजाबमध्ये दुष्काळ आहे, उत्तराखंडमध्ये दुष्काळ आहे, हिमाचल प्रदेशमध्ये दुष्काळ आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये दुष्काळ आहे. आणि अशामध्ये एकही नेता, एकही मंत्री, एकही आमदार स्वतःच्या प्रॉपर्टीतला एक रुपया द्यायला तयार नाही. आणि केवळ एक महिन्याचा पगार दिला म्हणजे गोमीचा पाय लंगडा, गोमीचा पाय लंगडा झाल्याने गोमीला काही फरक पडत नाही. अगदी एक महिन्याचा पगार दिला तर त्याची पार इतकी मोठी जाहिरातबाजी करणार की बघा बघा आम्ही एक महिन्याचा पगार दिला. परंतु तुकोबारायांनी शेकडो शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं, परंतु त्याची गाथेमध्ये कुठेही त्यांनी उल्लेख केलेला नाही, लक्षात ठेवा. परत त्या गोष्टीचं भांडवल केलं नाही, मी असं केलं, मी तसं केलं, मी कर्जमाफी दिली, हे साधं स्वतः ती गोष्ट तुकाराम महाराजांच्या परत मनामध्ये सुद्धा नाही आली. इतका माणूस डी क्लास झालेला माणूस. बोलणं सोपं आहे, लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही चांगले नागरिक, सुजाण नागरिक होणार नाहीत, जोपर्यंत हे विचार तुम्ही आत्मसात करणार नाहीत. ठीक आहे, आत्मसात करणं खूप अवघड आहे. तुकाराम महाराज होणं, बुद्ध होणं, राम होणं एवढी सोपी गोष्ट नाही, परंतु किमान त्यांचे विचार माहीत असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, बुद्धांना विरोध करणाऱ्यांची संख्या आज कमी आहे का? तुम्हाला लाखोने दाखवू शकतो. तुकाराम महाराजांना विरोध करणाऱ्यांची संख्या कमी आहे का? तुकाराम महाराजांना विरोध करणाऱ्यांची संख्या सुद्धा लाखो करोडोमध्ये आहे. आता तुकाराम महाराजांना ते प्रत्यक्ष विरोध करू शकत नाहीत. लक्षात ठेवा, प्रत्यक्ष विरोध करण्याची त्यांची हिंमत नाही. म्हणून केवळ त्यांचे जर विचार कोणी सांगत असेल, त्यांचे जर अभंग कोणी सांगत असेल, तर त्या माणसाला प्रचंड विरोध हा वारकरी संप्रदायामधूनच होतो. म्हणजे तुकाराम महाराज बघा किती, तुकाराम महाराज काय शब्द आहे तुकाराम महाराजांचे, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी.
लक्षात ठेवा, तुम्ही तर इथं जातीचं घेऊन बसलात, जातपात तर तुकाराम महाराजाकडे नाहीच. लक्षात ठेवा, तुकाराम महाराजाकडे ना जातीचं बंधन आहे, ना धर्माचं बंधन आहे, ना देशाचं बंधन आहे. जातरहित झालेले तुकाराम महाराज आहेत. लक्षात ठेवा, धर्मरहित तुकाराम महाराज झालेले आहेत. धर्म म्हणजे त्यांनी मानलेला धर्म म्हणजे तुम्ही जो हिंदू धर्म म्हणता, कोणता मुस्लिम धर्म म्हणता, ख्रिश्चन म्हणता वगैरे कोणताही प्रचलित धर्म म्हणता, त्या धर्माशी आणि तुकाराम महाराजांशी काहीही संबंध नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलेला धर्म हा मानवतेचा धर्म आहे, दयेचा धर्म आहे, प्रेमाचा धर्म आहे आणि सत्याला त्यांनी धर्म म्हटलेला आहे. ट्रूथ, जे युनिव्हर्सल ट्रूथ आहे, जे जागतिक सत्य आहे, जे कोणत्याही काळामध्ये, त्रिकाळामध्येही, पूर्वी, भूतकाळामध्ये, भविष्य काळामध्ये, वर्तमान काळामध्ये, तीनही काळामध्ये जे सत्यच असतं. नाथ महाराजांच्या शब्दामध्ये सांगायचं म्हटलं तर जागृती स्वप्नी सुषुप्ती वशी, जासी असत्य न स्पर्शे. लक्षात ठेवा, जागृत अवस्थेमध्ये, अर्धजागृत अवस्थेमध्ये, स्वप्नामध्ये, कशामध्येही कोणत्याही अवस्थेमध्ये ज्याला असत्याचा स्पर्श होत नाही त्याला सत्य म्हणायचं. ही संत एकनाथ महाराजांनी केलेली डेफिनेशन आहे. असे तुकाराम महाराज म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला प्रत्येकाला मुलं आहेत. लक्षात ठेवा, प्रत्येकाला तुम्हाला मुलं आहेत आणि तुमचं तुमच्या स्वतःच्या मुलावर किती प्रेम आहे बघा. तुमच्या अचानक तुम्ही घरी आहात, अचानक घरी आहात आणि फोन आला, अरे तुमचा मुलगा पडला, ॲक्सिडेंट झाला, हाताला मार लागलाय, डोक्याला मार लागलाय. किती किती बेचैन होता, किती किती बेचैन होता. लक्षात ठेवा, सहन होत नाही. स्वतःच्या मुलाला जर काही जर झालं तर त्या आई वडिलाला अजिबात सहन होत नाही, इतक्या वेदना होतात. म्हणजे आणि तुकाराम महाराज काय म्हणतात, ज्या वेदना स्वतःच्या मुलाबाबतीत होतात त्याच वेदना तुमच्या घरातला जर नोकर असेल तर त्याबाबत सुद्धा तितक्याच वेदना ज्याच्या हृदयाला आहेत, ते हृदय म्हणजे तुकाराम महाराजांचं हृदय आहे. त्यामुळे मित्रांनो, तुकाराम महाराज होणं शक्य नाही. लक्षात ठेवा, तुकाराम महाराज होणं शक्य नाही, परंतु किमान त्यांचे विचार जाणून घेणं तरी शक्य आहे. आणि त्यांचे विचार जर प्रत्येकाला जर कळले तर या देशामध्ये सुवर्णयुग आल्याशिवाय राहणार नाही. आणि असंच सुवर्णयुग, या सुवर्णयुगाचा पाया या देशामध्ये ज्यांनी घातलेला आहे, लक्षात ठेवा, ते तथागत गौतम बुद्ध. आणि त्या बुद्धांना विरोध करणारी जर ही भूमी असेल, त्या बुद्धाला मानणारी ही भूमी आहे, या भूमीच्या प्रत्येक कणाकणामध्ये बुद्ध आहेत. लक्षात ठेवा, या बुद्धाशिवाय हा देश पूर्ण होऊ शकत नाही. पण तरीसुद्धा त्यांना विरोध करणारे सुद्धा चुकीच्या गैरसमजतीमुळे, लक्षात ठेवा, चुकीच्या. तुमच्या डोळ्यावर ही जी पुठ्ठी आलेली आहेत, लक्षात ठेवा, ही डोळ्यावर जी पुठ्ठी आलेली आहेत, एक बुद्धांबद्दल एक फार मोठा गैरसमज पसरवण्यात आलेला आहे की बुद्ध हे ईश्वराला मानत नव्हते, एवढ्यामुळे सुद्धा विरोध करणारे अनेक जण आहेत. परंतु ईश्वराचं जे तत्वज्ञान आहे ते तुम्हाला अगदी 2 मिनिटात सांगतो. येणाऱ्या काळामध्ये सविस्तर या गोष्टी मी तुम्हाला मांडणार आहे वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ काळजीपूर्वक पूर्ण व्हिडिओ पाहत जा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ईश्वर आहे की नाही, देव आहे की नाही, हे माणसाच्या बुद्धीच्या पलीकडचं आहे. जे म्हणतात देव आहे, लक्षात ठेवा, जे लोक म्हणतात देव आहे त्यांनाही तो आतापर्यंत कधीही भेटलेला नाही, भेटणार नाही, पूर्वीही सुद्धा कोणाला भेटलेला नाही, वर्तमानामध्ये सुद्धा भेटलेला नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा कोणालाही भेटणार नाही. म्हणजे जे लोक म्हणतात देव आहे ते सुद्धा खोटं बोलत आहेत आणि जे लोक म्हणतात देव नाही ते सुद्धा खोटं बोलत आहेत. कारण देव आहे किंवा नाही हे समजण्या एवढी बुद्धी माणसाची विकसित झालेली नाही. हे जग म्हणा, विश्व म्हणा, हे ब्रह्मांड म्हणा, हे चालवणारी कोणीतरी एक शक्ती आहे, आहे की नाही हे कळण्या एवढी बुद्धी माणसाकडे नाही, कोणत्याही माणसाकडे नाही, लक्षात ठेवा. बाकी अंधश्रद्धा, चमत्कार, कर्मकांड हे जे निर्माण झालेले आहेत हे पुजारी, पुरोहित यांच्या, भोंदू लोक यांच्या पोटापाण्यासाठी निर्माण झालेले आहेत. बाकी लक्षात ठेवा. आणि बुद्ध वेगळं काय सांगत होते, ईश्वर आहे की नाही? बुद्ध म्हणतात की या गोष्टीला, ज्या गोष्टी माणसाच्या बुद्धीच्या आवाक्याच्या पलीकडच्या आहेत त्यावर भाष्य करून उगच मी वेळ का वाया घालू, तर मी वेळ तो कशासाठी दिला पाहिजे? मानवाला अधिक अधिक उन्नत बनवण्यासाठी. माणसाची जी दुःख आहेत, दुःखाचं जे कारण आहे, दुःखाच्या कारणामुळे तथागत गौतम बुद्धांनी जे दुःख सांगितलं, दुःखाची कारणं सांगितली, ती जर आपण समजून नाही घेतली आणि ती बहुजनांनाच कळली नाहीत तर अभिजनांना कधी कळणार, लक्षात ठेवा. त्यामुळे हा जो भ्रष्टाचार आहे, हा जो अनागोंदी कारभार आहे, ही जी हिंसा आहे, लक्षात ठेवा, हा जो जाती जातीमध्ये जो द्वेष आहे, हा जो धर्माधर्मामध्ये जो द्वेष भरलेला आहे, लक्षात ठेवा, हे केवळ यामुळे आहे की तुकाराम महाराजांचे, बुद्धांचे विचार आपण मुळापासून समजून घेतलेले नाहीत. आता तुकाराम महाराज ईश्वराला मानत होते का? 100% मानत होते, लक्षात ठेवा. बुद्धामध्ये आणि तुकाराम महाराजांमध्ये हा फरक आहे.
आणि तो फरक सुद्धा नेमका कशामुळे आहे हे सुद्धा एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगेल तुम्हाला, लक्षात ठेवा. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही कॉमेंट करून सांगा, तो फरक सुद्धा तुम्हाला सांगेल. तो फरक सांगण्याच्या अगोदर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एकच हिंट देतो. तुकाराम महाराजांचा देव कोणता होता? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. रंजल्या गांजल्याची जो सेवा करतो, जी माणुसकी आहे, जी ह्युमॅनिटी आहे, जे रिअल आहे, जे वास्तवता आहे, जे प्रेम आहे, जे दया आहे, जो चांगुलपणा आहे, त्याला देव म्हटलेला आहे तुकाराम महाराजांनी. देवाची एक निर्मळ व्याख्या केलेली आहे तुकाराम महाराजांनी, लक्षात ठेवा. आणि या निर्मळ व्याख्येचं प्रतीक लक्षात ठेवा. आणि ज्या या व्याख्येच्या, या प्रतीकाच्या, या सत्तेच्या, सत्य म्हणजे इथे ट्रूथ, याच्या आधारे जी तुकाराम महाराजांनी जी लढाई लढलेली आहे त्या काळामध्ये, आणि त्याचं प्रतीक म्हणजे विठ्ठल आहे. हलवून खुंट आधी करावा बळकट, मग तयाच्या आधारे करणे अवघेची बरे. विठ्ठल हा तुकाराम महाराजांच्या लढाईचा आधार होता, लक्षात ठेवा. विठ्ठल ही एक फार मोठ्या क्रांतीचं प्रतीक आहे, लक्षात ठेवा. पांडुरंग हे फार मोठ्या क्रांतीचं प्रतीक आहे. त्यामुळेच लक्षात ठेवा, पांडुरंग म्हटलं, विठ्ठल म्हटलं की येथील हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन, शीख सगळेजण नतमस्तक होतात ते यामुळेच, कारण विठ्ठलाकडे पाहिल्यानंतर प्रत्येकाला एक आपलेपणा वाटतो, प्रेम वाटतं, जिव्हाळा वाटतो. लक्षात ठेवा, ईश्वर आहे नाही ही गोष्ट माणसाच्या बुद्धीच्या पलीकडची आहे, परंतु एक युनिव्हर्सल ट्रूथ आहे हे तर मान्य करावं लागेल. एक जिव्हाळा आहे, प्रेम आहे, कळवळा आहे, हे तर तुम्हाला मान्य करावं लागेल. दया आहे, लक्षात ठेवा, करुणा आहे, हे तर तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि त्याचं एक प्रतीक येथील सर्वसामान्यांना जाग करण्यासाठी निवडलेलं आहे संतांनी. संत मित्रांनो, संत होणं समजणं एवढी सोपी गोष्ट नाही, आणि जर समजावायची जर झाली तर खूप सोपी गोष्ट सुद्धा आहे. आणि जोपर्यंत आपण ही विचारधारा जोपर्यंत समजून घेत नाहीत आणि याद्वारे आपल्याला बेसिक गोष्टी समजून घेऊन जातीयांतापर्यंत जायचं आहे. तुमच्या जातीला, धर्माला कसलंही अस्तित्व नाही, इतिहास नाही. अगदी लाखो वर्षाच्या मानवाच्या इतिहासामध्ये अब्जावधी वर्षाच्या या जीवाच्या इतिहासामध्ये, सजीवांच्या इतिहासामध्ये अगदी 2000 वर्षे, 2500 वर्षाचाच तुमच्या जाती धर्माचा, देवाधर्माचा इतिहास आहे. अगदी 4-5 हजार वर्षापूर्वी प्रचलित काही सुद्धा नव्हतं. लक्षात ठेवा, तुमचे जे 4000 वर्षापूर्वी, 5000 वर्षापूर्वी तुमचे जे पूर्वज होते त्यांना ना मराठा शब्द माहीत होता, ना OBC शब्द माहीत होता, ना धनगर शब्द माहीत होता, ना माळी शब्द माहीत होता, ना बौद्ध शब्द माहीत होता, ना हिंदू शब्द माहीत होता, ना मुस्लिम शब्द माहीत होता, काही सुद्धा माहीत नव्हतं. आणि ते सगळे आपल्या सर्वांचे पूर्वज आहेत. लक्षात ठेवा, मानवजात आपण ब्राह्मण बहुजन हा भेद जरी करत असलो तरी मानवाच्या इतिहासामध्ये त्या भेदाला सुद्धा काही सुद्धा स्थान नाही. लक्षात ठेवा, येथे तो भेद आपण शोषण करणारे कोण आहेत आणि शोषक कोण आहेत, परंतु येथील बहुजनांनाच शोषणवादी व्यवस्था आवडत आहे, हे सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये मांडणार आहे. बहुजनांनाच ही शोषणवादी व्यवस्था हवी आहे, ती कशामुळे हवी आहे ते सुद्धा आपण निवांत एखाद्या व्हिडिओमध्ये बोलू. फक्त आज एकच विनंती आहे, तुम्ही प्रत्येकाने कॉमेंट करा आणि कॉमेंट करून सांगा की तुम्हाला नेमकं कोणत्या विषयावर बोलणं आवडेल किंवा कोणत्या विषयावरील व्हिडिओ आवडेल. बाकी आज शेतकरी अडचणीमध्ये आहे आणि अशामध्ये आज तुर्तास प्रचलित, आता मी राजकारणावर बोलणार नाही, परंतु शेतकरी लक्षात ठेवा जे वंचित आहेत, शोषित आहेत, पीडित आहेत, त्यांच्या प्रश्नावर तर बोलावंच लागेल. आणि आज शेतकरी अडचणीत आहे, आज कर्जमाफी होणं फार फार गरजेचं आहे आणि यावर सुद्धा बोलणार आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.